आजपासून सुरुवात झालेली आहे. तुम्ही जाहीरनाम्यासाठी सूचना देखील मागवल्यात. कुठेतरी संगमनेर स्वप्नातलं, लोकांच्या स्वप्नातलं संगमनेर तुम्हाला साकारायचं आहे, पण आता निवडणुकांना अवघे काही दिवस अर्ज भरायला राहिलेत. उमेदवारांची घोषणा आणि नेमकी रणनीती कधी घोषित होईल?
योग्य वेळी योग्य गोष्टी होतील. 17 तारखेपर्यंत अर्ज भरायची शेवटची मुदत आहे, त्यामुळे अजून बराच अवकाश आहे. नगरपालिकेच्या निवडणुकांचा आजपर्यंतचा अनुभव पाहता इतकं काय लवकर सगळ्या गोष्टी होतील असं मला वाटत नाही.
आमदार साहेब, आपण संगमनेरचे प्रवेशद्वार म्हणून रोड अतिशय छान बनवले सांगितलेलं आहे. तर संगमनेरच्या आजूबाजूला जी झोपडपट्टी आहे, अधिक तिथे जे बकालीकरण आहे, तर आपल्या संगमनेर अतिशय सुंदरच असलं पाहिजे. हा प्रश्न आपल्याला कसा सोडवता येईल?
नाही, आता जाहीरनाम्यासाठी आम्ही सूचना सगळ्यांकडून मागवतोय, याच्यात हे पण प्रश्न येतीलच अशी मला अपेक्षा आहे आणि ते आल्यानंतर त्यावर आमचं काय डोक्यात विजन आहे ते आम्ही आमचं विजन हे जाहीरनाम्याच्या माध्यमातून मांडू.
या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा संभ्रम आहे की आपण शहर विकास आघाडी की महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत.
नाही, आता याबाबत योग्य वेळी योग्य उत्तर दिलं जाईल. अजून मी जसं मागाशी बोललो तसं आजच सुरुवात फॉर्म भरायला झालेली आहे, अजून 7 दिवस आहेत. अजून कोणाचं राजकीय काही दृष्टिक्षेपात नाही आहे, त्यामुळं इतक्या लवकर ह्या सगळ्या गोष्टी होतील असं मला वाटत नाही.
दादा, तुम्ही सांगितलं की हा जाहीरनामा तुम्ही प्रसिद्ध करणार आहे, तो नक्की किती दिवसात तुम्ही प्रसिद्ध करणार आहे? लोकांच्या ज्या प्रतिक्रिया घेऊन किती दिवसात तो पाहायला मिळेल आम्हाला?
आता मी समाजातील विविध घटकांशी ऑनलाईन आणि ऑफलाईन माध्यमातून सगळ्यांशी संपर्क करत आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहे. जगभरात असलेले जे संगमनेरकर आहे त्यांच्याशी संपर्क करणार आहे. हे जे QR कोडच्या माध्यमातून आपण जे सगळे लोक आहेत या सगळ्या लोकांपर्यंत आपण हा QR code पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. बुधवार आणि गुरुवार 2 दिवस मी संगमनेर शहरातील विविध घटकांचे बैठका देखील घेणार आहे, ज्याच्यामध्ये व्यापारी असतील किंवा सगळे नोकरी करणारे असतील किंवा विद्यार्थी असतील, सगळ्या घटकांना एकत्रित घेऊन मी त्याच्यामध्ये देखील सगळ्यांशी संवाद साधणार आहे, सगळ्यांचा विचार घेणार आहे. त्याच्यामुळे हा पूर्ण आठवडा मी सगळ्यांच्या कल्पना आणि त्या गोष्टी सगळ्या घेणार आहे. त्याच्यानंतर आम्ही आमच्या सगळ्या टीमबरोबर बसून, आमची जी सगळी टीम आहे शहरामध्ये जे काम करणार आहेत पुढच्या काळामध्ये, त्या सगळ्या टीमबरोबर आम्ही बसणार. त्यांच्याबरोबर बसून आम्ही याच्यातल्या कोणत्या गोष्टी खरंच प्रॅक्टिकली शक्य आहेत, कोणत्या गोष्टी शक्य नाही, कोणत्या गोष्टी आत्ता शक्य आहे, कोणत्या अजून 5 वर्ष लागणार आहे, असं एक सगळं एक आराखडा आम्ही तयार करणार आणि पुढच्या 5 वर्षाचा प्लॅन 50 वर्षाचा संगमनेर डोळ्यासमोर ठेवून पुढच्या 5 वर्षाचा रोडमॅप आम्ही तयार करणार आणि साधारणतः 20-22 तारखेला आम्ही त्याची घोषणा करू.
उमेदवारी देण्यासंदर्भातले काही निकष आपण उमेदवारांसाठी काही केलेले आहेत का आणि त्या संदर्भात पण जनतेच्या काही सूचना मागवल्यात का, उमेदवार आपल्याला कसे हवेत?
नाही, याच्यामध्ये एकदम स्पष्ट आहे. स्वतः मी असेल किंवा आमचे सर्व जे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, डॉक्टर सुधीर तांबे आहेत, दुर्गाताई आहेत, आम्ही सगळेजण जे आहे ते सगळ्या लोकांच्या भेटीगाठी घेतो आहे. लोकांना आम्ही जाऊन भेटतो आहे. आत्तापर्यंत जवळजवळ 50% शहरामध्ये आम्ही प्रत्यक्ष संपर्क प्रत्येक व्यक्तीबरोबर केलेला आहे. प्रत्येकाचं मत आम्ही घेतो आहे आणि जनतेच्या मनातलाच उमेदवार द्यायचा एवढं मात्र आम्ही ठरवलेलं आहे.
तुम्ही डॉक्टर तांबेंचं नाव घेतलं, दुर्गाताईंचं घेतलं, बाळासाहेब थोरातही तुमच्याबरोबर या सगळ्या प्रक्रियेत आहात का, काय नेमकं आहे?
नाही, 100% थोरात साहेब आहेत. आम्ही कालच बाळासाहेब थोरात साहेब असतील, मी असेल आणि डॉक्टर साहेब असतील, आम्ही सगळ्यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन इथं मोठ्या प्रमाणावर आपण जर त्या कार्यकर्त्याच्या बैठकीचे फोटो पाहिले असतील किंवा व्हिडिओ पाहिले असतील तर आपल्या लक्षात येईल का हजारोच्या संख्येने फक्त संगमनेर शहरातले कार्यकर्ते तिथं गोळा झाले होते. म्हणजे इतका मोठा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळतोय. इच्छुकांची देखील आमच्याकडे प्रचंड मोठी यादी आहे, प्रचंड गर्दी आहे, रोज इच्छुक आमच्याकडे येत आहेत. आम्हाला खरं तर त्याच्यातून मार्ग काढणं हे थोडंसं म्हणजे आमच्यासाठी आता एक चॅलेंजिंग गोष्ट आहे, कारण खूप दर्जेदार आणि चांगले उमेदवार आमच्याकडे येत आहेत आणि हे निश्चितच आम्ही सगळे करणार आहे. थोरात साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली हे सगळं काम होणार आहे. मगाशी बोलताना मी एवढंच सांगितलं की आम्ही लोकांपर्यंत घरोघरी किंवा जाऊन ज्या भेटी घेतल्या आहेत त्याच्यामध्ये डॉक्टर साहेब असतील, दुर्गाताई असतील, मी असेल, आम्ही जातोय. थोरात साहेब जे आहे ते मार्गदर्शकाच्या भूमिकेत आहेत आणि योग्य वेळी ते समोर असतीलच.
विधानसभा निवडणुकीत परिवर्तन दिसून आलं, त्याचा कितपत परिणाम या नगरपालिका निवडणुकीवर तुम्ही पाहताय किंवा काय आव्हान त्या परिवर्तनाचं या निवडणुकीत दिसेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, असं आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे अपयश आम्हाला आलेलं आहे त्या अपयशानंतर पहिली गोष्ट तर आम्हाला शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आम्हाला मिळालेल्या आहेत. त्या सगळ्या गोष्टी, त्या चुका सगळ्या सुधरून जिथं जिथं चुकलं असेल तिथं जाहीररित्या जनतेची माफी मागण्यामध्ये देखील आम्ही कुठेही कमी पडलेलो नाही. आम्ही जिथं जिथं जाणारे, कुठं काय राहिलं असेल काम किंवा कोण नाराज असेल, कोणाचं इश्यू असतील, हे सगळे आम्ही जे आहे ते समजून उमजून त्याच्या दुरुस्त्या केलेल्या आहेत. त्या पद्धतीने आम्ही आता या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीने उतरलेलो आहे आणि विधानसभेमध्ये झालेल्या चुकांची पुनरावृत्ती आम्ही होऊ देणार नाही आणि जे काही चुका आमच्याकडून झाल्या असतील तर त्याबाबतही आम्ही वेळोवेळी लोकांशी संवाद साधतो आहे.
आपल्या नगर
नगरपालिकेच्या
नाही, मी जसं सांगितलं तसं अजून त्याला वेळ आहे, योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल.
या निवडणुकीमध्ये नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार की पुन्हा तेच चेहरे बघायला भेटतील?
या निवडणुकीमध्ये जनतेच्या मनातला माणूस लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही देणार. देत असताना तो शिकलेला असावा, तो त्याचं चारित्र्य चांगलं असावं, त्याच्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नसावा, तो साधारणतः लोकांच्या सुखदुःखामध्ये जाणारा असावा, अर्ध्या रात्रीसुद्धा त्यांच्यासाठी उपलब्ध असलेला असावा. असे जे जनतेच्या मनातले जे काही नगरसेवकांसाठी जे निकष आहेत, अशा जनतेच्या मनातला उमेदवार आम्ही देणार आहे.
आपल्या नगर परिषदेत नगराध्यक्षाचा चेहरा असा कोण असणार आहे?
मी जसं सांगितलं तसं प्रत्येक जनतेच्या मनामध्ये जनतेचा कौल घेऊन आम्ही त्यांच्या सल्ल्यानुसार, लोकांच्या सल्ल्यानुसारच आम्ही उमेदवार या निवडणुकीमध्ये रिंगणात उतरवणार आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.